नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को दस में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना।
अरे घबराइए मत।
सॉरी।
काश मैं महंगी टिकिया ले पाती। नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए। बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक।
महंगी टिकिया जैसी धुलाई नहीं, फेना सुपर वॉश टिकिया में समाई।
फेना ही लेना। फेना।
समाजाला आरक्षण मिळावं यासाठी जे त्यासाठी
त्याचबरोबर
हुतात्मा रोहन मोहन मोरे यांचे कुटुंबीय या ठिकाणी उपस्थित आहेत. दिलाय समाज आपल्या प्रती कृतज्ञता दोन्ही कुटुंबियांचा सन्मान लोकार्पण करत आहोत. अखंड मराठा समाज गंगापूर तालुका आणि महाराष्ट्र या ठिकाणी तुम्हाला सन्मान आहे. यांचे कुटुंबीय या ठिकाणी अखंड मराठा समाज महाराष्ट्र यांचे कुटुंबीय या ठिकाणी यांचे कुटुंबीय या ठिकाणी उपस्थित आहेत. यांचे कुटुंबीय या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्याप्रती समाज या ठिकाणी कृतज्ञता व्यक्त करत आहे. गंगापूर जिल्हा नांदेड येथून उपस्थित आहेत. संतोष यांसाठी विनंती आहे. गौरवपत्र प्रदान करून समाज आपल्याप्रती ऋण व्यक्त करत आहे. धन्यवाद.
कुटुंबांनी आतापर्यंत हुतात्मा दिलं. मराठा समाजावर की प्रत्येक तालुक्यात कोणी कोणी हुतात्मा दिले, बलिदान दिले, त्याचा डाटा आमच्याकडे द्या. चार मराठा संघाची आपल्या सर्वांच्या समक्ष जलसमाधी घेतली आणि बलिदान दिलं. त्या बलिदानानंतर महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने मराठा तरुणांच्या आत्महत्या व्हायला लागल्या, तीनशेच्या वरती तो आकडा गेलेला आहे. त्या तरुणांच्या स्मरणार्थ एक मराठा हुतात्मा स्तंभ या ठिकाणी उभा राहावा अशी मागणी गेल्या पाच सहा वर्षापासून आतापर्यंत आपल्याकडे आहे. त्याची प्रतिकृती मी शिवाजीराजे जाधव यांना विनंती करतो की त्यांच्या हस्ते त्या स्तंभाची प्राथमिक स्वरूपातली प्रतिकृती आपण या ठिकाणी सर्वांसमोर आज राजांच्या समोर हस्ते लोकार्पण त्यांना विनंती आहे की आपण.
रोजी आपल्या सर्वांच्या समक्ष जलसमाधी घेतली आणि बलिदान दिलं. त्या बलिदानानंतर महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने मराठा तरुणांच्या आत्महत्या व्हायला लागल्या, तीनशेच्या वरती तो आकडा गेलेला आहे. या तरुणांच्या स्मरणार्थ एक मराठा हुतात्मा स्तंभ या ठिकाणी उभा राहावा अशी मागणी गेल्या पाच सहा वर्षापासून आपल्याकडे शासनाकडे आहे. त्याची प्रतिकृती मी शिवाजीराजे जाधव यांना विनंती करतो की त्यांच्या हस्ते त्या स्तंभाची प्राथमिक स्वरूपातली प्रतिकृती आपण या ठिकाणी सर्वांसमोर आज राजांच्या समोर हस्ते लोकार्पण करण्याची विनंती आहे की त्या
आरक्षणाचे जनक राजर्षी छत्रपती शाहू महाराज, लोकमाता अहिल्यादेवी होळकर यांच्यासह तमाम महापुरुषांना व महामानवा महामानवांना आणि मराठा आरक्षणासाठी सर्वप्रथम बलिदान देणारे स्वर्गीय काकासाहेब शिंदे तसेच सर्व मराठा समाजासाठी जे शहीद झाले त्या हुतात्म्यांना प्रथम विनम्र अभिवादन. आज तेवीस जुलै दोन हजार अठरा स्वर्गीय काकासाहेब शिंदे यांच्या स्मृतिदिनानिमित्त व मराठा आरक्षणासाठी बलिदान देणाऱ्या सर्व बांधवांच्या स्मृतिप्रित्यर्थ मराठा हुतात्मा अभिवादन सभा आयोजित केलेली आहे. या सभेसाठी इथे जमलेल्या सर्व समाज बांधवांना माझा जय शिवराय. हा कार्यक्रम आयोजित करण्यामागचा एक सकल मराठा समाज गंगापूरचा हा उद्देश असा की या ठिकाणी दोन तेवीस जुलै दोन हजार अठरा रोजी स्वर्गीय काकासाहेब शिंदे यांनी आपल्या जीवाचं बलिदान दिलं. त्यांचे जो त्याग आहे त्या त्यागाचं प्रतीक आणि तसेच शेकडो बांधव जे आपले महाराष्ट्रातील मराठा आरक्षणाच्या लढ्यात जे शहीद झाले यांच्या म्हणजे कृत्यर्थ या ठिकाणी एक हुतात मराठा हुतात्मा स्तंभ व्हावा आणि स्वर्गीय काकासाहेब शिंदे यांचे स्मारक व्हावं, जेणेकरून येणाऱ्या पिढीला ते स्मारक प्रेरणा देईल राहील आणि ह्या हुतात्म्यांचं ते एक त्यागाचं प्रतीक राहील की जेणेकरून येणारी पिढी म्हणेल की मराठा आरक्षण हे एवढं सहजासहजी मिळालेलं नाही. आणि त्यानंतर जे मराठा आरक्षणासाठी जे बांधव शहीद झाले, आज मला जी माहिती मिळालेली आहे की बऱ्याचशा कुटुंबांना अजून या ठिकाणी नोकरी शासनाने दिलेली नाही किंवा आर्थिक मदतही दिलेली नाही, तर त्या ह्या कार्यक्रमाच्या अनुषंगानं त्या कुटुंबापर्यंत कुटुंबासोबत संपर्क करून त्यांच्या अडीअडचणी माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या माध्यमातून सोडवण्याचा आपण या ठिकाणी निश्चित प्रयत्न करणार आहोत. आणि विषय आहे नोकरीचा की जसं मला मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ या खाजगी संस्थेने नोकरी दिली, तसेच त्या त्या विभागातील जसं रयत असेल, नगरची मराठा विद्या शिक्षण प्रसारक संस्था असेल, अशा संस्थेतील काही लोकांनी पुढाकार घेऊन त्या त्या ठिकाणी नोकरी देण्याचा, मराठा समाजातील जे शहीद झाले त्यांच्या कुटुंबाला नोकरी देण्याचा प्रयत्न करावा, तसं आपण माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या माध्यमातून करणारही आहोत. आणि जे शासकीय मदतीपासून जे कुटुंब वंचित राहिलं आहे त्यांचाही आपण या ठिकाणाहून पाठपुरावठा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या माध्यमातून करणार आहे. आणि ह्या हुतात्म्यांचं कायम स्मरण व्हावं त्या ठिकाणी या ठिकाणी सुरक्षित ठिकाणी तो मराठा हुतात्मा स्तंभ असावा, त्यासाठीचा हा कार्यक्रम आहे. आणि या ठिकाणी उपस्थित राहिलेल्या सर्व समाज बांधवांना एक सांगणं आहे की आज जे आपले शेकडो समाज बांधव मराठा आरक्षणाच्या लढ्यात शहीद झाले, त्या हुतात्म्यांच्या हुतात्म्यांना अभिवादन करण्यासाठी जर आपला समाज येऊ शकत नसला तर ही खूप मोठी शोकांतिका आहे. या गर्दीवरूनच हे लक्षात येते की आपला समाज अजून बी कुठेतरी जागा झालेला नाही, कारण की शेकडो बलिदान आपले महाराष्ट्रात गेलेले आहेत. अभिवादन करण्यासाठी सुद्धा आपला समाज येऊ शकत नाही. ही खूप मोठी एक मराठा समाजासाठी आमचा एक भाऊ गेला, त्यांच्या कुटुंबाची ही व्यथा आहे. बाकी खूप मोठी शोकांतिका असं मी म्हणतो आणि थांबतो. जय जाऊ जय.
वन कहने से नहीं, साबित करने से होता है, दिलों में और लैब में।
लैब टेस्ट में दाग मिटाने और चमकती सफेदी में Fena super wash is number one.
फेना की खुशबू मुझे ज्यादा पसंद है। क्वालिटी में मैंने फेना को बेहतर पाया।
कंज्यूमर रिसर्च में अस्सी प्रतिशत ने दिल से फेना को नंबर वन पाया है, इसलिए फेना ही लेना।
पासून आतापर्यंत काही क- त- मराठा तरुणांनी अ, मराठा आरक्षणासाठी अ, बलिदान दिलेलं आहे आणि आज दोन हजार अठरा पासून तर दोन हजार चोवीस पर्यंत अ, जवळपास साडेतीनशे पर्यंत आकडा गेलेला तो. त्या संदर्भात आपल्यासोबत आहे शिरोळ कासरून बीडून आलेले, काय सांगाल? अ,
जे आतापर्यंत मराठा आरक्षणासाठी आपल्या मरा मरा मराठवाड्यातून आणि पूर्ण महाराष्ट्रातून तीनशे ते साडेतीनशे युवक, युवती आणि महिला आणि पुरुष सर्व मराठा बांधवांनी आतापर्यंत आपलं मराठा आरक्षण मिळावं, तर मराठा आरक्षणामुळे ज्या काही त्यांना झळी बसलेल्या आहेत, झळा बसलेल्या आहेत, त्या कारणास्तव त्यांनी मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केलेल्या आहेत आणि स्वतःचं बलिदान मराठा आरक्षण मिळावं म्हणून दिलेलं आहे.
अ, आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणामध्ये आज जवळपास महाराष्ट्रामध्ये पूर्ण अ, जवळपास तीन साडेतीनशे तरुणांनी आत्महत्या केलेल्या आहे, अ, बलिदान दिलेलं आहे. त्याच्यामध्ये अ, त्यांचा मुलगा गेला, कोणाचा भाऊ गेला, कोणाचं काही गेलं. तर आपल्यासोबत आहे, काय सांगाल?
आमच्या मुलाचं बलिदान गेल्याबद्दल आम्हाला आरक्षण पूर्ण मिळायलाच पाहिजे. म्हणून आम्हाला म्हणजे हे केलं आमच्या कुटुंबाला सांभाळायला पाहिजे सरकारने.
अ, या संदर्भात शासन अ, काय प्रयत्न केले?
शासनानं त्यावेळेस काय केलं होतं की घोषणा केलेली होती की आम्ही कुटुंबातील एका सदस्याला शासकीय नोकरी देऊ आणि दहा लाख रुपये देऊ. परंतु शासनानं काय केलं, एक ठराविक छत्तीस लोकांनाच आतापर्यंत निधी दिला, परंतु काही लोकांना त्यांनी आणखी निधी दिला नाही. दोन मुलं तर असे आहेत की त्यांना शासनाकडून एक एक लाख रुपये मिळाले, पण बाकीचे आणखी पैसे मिळाले नाही. पण शासनाने विदर्भात आपल्या जे बुलढाण्याच्या दोन ताई आहेत, त्या दोघींच्या दोघींच्या मिस्टरांनी सुद्धा एकदम तरुण वयामध्ये आत्म आत्मबलिदान दिलं. त्यांच्या बी कुटुंबातल्या कुणालाच पैसे मिळाले नाहीत. आणि त्याच्यानंतर सुद्धा ज्या आत्महत्या झाल्या होत्या त्या जवळपास एक तीनशेच्या आसपास आत्महत्या होत्या, त्यातल्या नुसत्या कुटुंबाला फक्त लेखी आश्वासनं दिलेत, परंतु एकाही त्यानंतरच्या कुटुंबाला कुठलीही शासकीय म्हणजे आर्थिक मदत बी मिळाली नाही आणि शासकीय नोकरी मिळाली नाही. शासनानं काय केलं धोरण, शासकीय नोकरी देऊ म्हणले आणि त्या बंद पडलेल्या डबड्या म्हणजे जे जे महाराष्ट्र शासनाचं जे एक परिवहन विभागाचं खातं आहे या एस टी महामंडळ, त्या एस टी महामंडळातल्या <laughs> नोकऱ्या दिल्या. त्याच्यात उगा कुठं काहीला काही पदावर आठ हजार, काही पदावर नऊ हजार, काही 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 पदावर बारा हजार असा पगार भेटतो. आता आज मजुरी जर मजुरी जरी बाई रानात गेली तिला तीनशे रुपये रोज आहे, तेव्हा मला मुलांना जरी काम केलं नऊ हजार रुपये तिला असे बी मिळतात. परंतु शासनाला जर द्यायचं असेल तर शासनाने त्यांना सगळ्या कुटुंबियातल्या प्रत्येक एक एक सदस्याला शासकीय नोकरी द्यावी आणि ज्या लोकांचे राहिलेली आर्थिक मदत आहे त्यांना ती आर्थिक मदत द्यावी.
भाऊ, आपण सगळे.
महाराष्ट्रामध्ये जवळपास दोन हजार अठरा पासून तर दोन हजार चोवीस पर्यंत काही तरुणाने मराठा आरक्षणासाठी बलिदान दिलेलं आहे. आणि आज आपण बघू शकता मोठ्या प्रमाणामध्ये आज कायगाव टोका इथे काकासाहेब शिंदे यांच्या साठी आपल्या सोबत आहे लखुजी जाधव यांचे वंशज राजे शिवाजी राजे. काय सांगाल सर, कारण मोठ्या प्रमाणात तरुण जे आत्महत्या केलेले आहे त्यामध्ये काय सांगाल?
हे बघा, मराठा आरक्षणासाठी ज्या मुलांनी आत्महत्या केल्या ते खऱ्या अर्थानं समाजासाठी ते शहीद झालेले आहेतच, परंतु ही त्यांना आजपर्यंत आता आपण आता त्यांच्या कुटुंबियासोबतही चर्चा केल्या तर आपल्याला असं दिसून आलं की बऱ्याच लोकांना अजूनही शासनानं ज्या मदती जाहीर केल्या त्या मिळालेल्या नाही. एकीकडं खेळाडूंना एक एक करोड रुपये तुम्ही इथं आणून त्यांचा उत्सव करून त्यांना देता, त्यांच्यावर शासनाचे करोडो रुपये खर्च करतात आणि त्या शहीदांसाठी तुम्ही कबूल करता ते पैसे सुद्धा देत नाही, ही खूप लाजिरवाणी बाब आहे. राहिला विषय नोकरीचा, तर त्यांच्या बऱ्याचशा मुलांना अजूनही नोकऱ्या मिळालेल्या नाही. जे मुलं उच्च शिक्षित आहेत त्यांना तुम्ही त्यांच्या शिक्षणाप्रमाणे सुद्धा नोकरी देत नाही, ही एक बाब खूप निंदनीय आहे. तर मी आपल्या माध्यमातून हे सांगेल की त्या मुलांना त्यांच्या कुटुंबियांना त्या ठिकाणी मदत झाली पाहिजे. त्यानंतर त्यांच्या नावाचा जो शहीद स्तंभ या ठिकाणी उभारायचा तो शहीद स्तंभ उभारला गेला पाहिजे आणि नवीन मुलं कोणीही मुलांनी लढून आरक्षण घेतलं पाहिजे, तुम्ही आत्महत्या करू नये, एवढंच मी आपल्या आजच्या या माध्यमातून आव्हान करतो. आणि युवकांनी लढून, कारण शिवाजी महाराज लढले, तानाजी मालुसरे त्यांचे असंख्य मावळे हे महाराजांसोबत लढले, आजही मनोज जरांगे महाराजांसारखे त्या ठिकाणी लढत आहेत, तर त्यांच्यासोबत आपण त्यांच्या खांद्याला खांदा देऊन लढलं पाहिजे, आत्महत्या केली नाही पाहिजे, एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी युवकांना आव्हान करतो आणि शासनाला अशी विनंती करतो की ज्या गोष्टी मागे शिल्लक आहेत या शहीदांच्या बाबतीत त्या त्यांनी पूर्ण कराव्यात, नाहीतर आम्हाला त्याबद्दल आपल्याला जाब विचारावा लागेल.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.